चौदा विद्यांचा अधिपती गणपती याचे आज अकरा दिवस पूर्ण महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, Pune त नव्हे, संपूर्ण जगभरात हर्ष उल्हासात बाप्पाला अकरा दिवस त्यांना पाहुणं म्हणून ठेवण्यात आलं आणि त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीनं विधिवत पूजा करून वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून आज बाप्पांना निरोप संपूर्ण भारतात दिला जातोय. आणि मी आता सध्या कोथरूडमध्ये आहे आणि कोथरूडमध्ये संत ज्ञानेश्वर कॉलनी येथील गणपती मंडळ आहेत आणि माझ्यासोबत आहेत संत ज्ञानेश्वर कॉलनीचे मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष म्हणा किंवा आधारस्तंभ निलेशजी घायवळ यांच्यासोबत मी बातचीत करतोय. सर, अकरा दिवस आज गणरायांना आपण पूजा, विधिवत पूजा केली आणि निरोप देताना तुम्हाला कसं वाटतंय?
आज आम्हाला एकदम उदास वाटतंय की अकरा दिवस गणपती बाप्पा आपल्या सहवासात होते. त्यांच्या सहवासात, गणपती बाप्पांच्या सहवासात राहून आम्ही बरेच सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. त्यासाठी जास्त आम्ही आमच्या मंडळात महिलांना प्राधान्य दिलं जातं, लहान मुलांना प्राधान्य दिलं जातं. मंडळाचं हे आमच्या त्रेचाळीसावे वर्ष आहे आणि आमचा गणपती हा कॉलनीतच पारंपरिक पद्धतीने बसवला जातो. त्याची मिरवणूक सुद्धा पारंपरिक पद्धतीने ढोल लेझिम का हे करून ढोल लेझिम पथकाची मिरवणूक काढून आपण ती मिरवणूक काढली जाते. आणि आमच्या इथं बरेचसे सांस्कृतिक कार्यक्रम गणपतीत घेतले जातात. लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा असो, पोट्यातल्या उड्या असो, चमचा लिंबू असो, महिलांसाठी रांगोळीची स्पर्धा असो, खेळ पैठणीचा असो किंवा एक लकी ड्रॉ, या पद्धतीने आम्ही कार्यक्रम घेत असतो. आमच्या मंडळाचे पूर्ण त्रेचाळीस वर्ष अशाच पद्धतीने आम्ही कार्यक्रम घेत असतो.
म्हणजे मागील त्रेचाळीस वर्षापासून गणेश
पहिल्यापासनं जे आहे, पण पहिलं मंडळ पहिल्या वर्षीपासनं आम्ही अशाच कॉलनीसाठी कार्यक्रम घेत असतो आणि तीच परंपरा आम्ही कायम पुढे चालूच राहते. मंडळ आमचं कितीही मोठं राहिलं, कितीही मोठं झालं तरी आमचं मंडळ कॉलनीतच बसवलं जाणार, कारण लहान मुलांसाठी आणि महिलांसाठी आम्ही जास्त प्राधान्य दिलं जातो. आमच्या कॉलनीतले बरेचसे लोक व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त बाहेरगावी गेलेले असतात, ते सुद्धा कार्यक्रमाला खास आवर्जून गणपतीला आलेले असतात. आणि आम्ही आमच्या सगळ्या या कार्यक्रमाची हे सगळे महिला, लहान मुलं आणि आमच्या कार्यकर्ते शोभा वाढवतात. आणि आम्ही आज मिरवणुकीला निघालेलो आहे, विसर्जन मिरवणुकीला निघालेलो आहे. मनापासून वाटतं की बाप्पा आमच्या आमच्याजवळ वर्षभर राहावेत, पण नाईलाजचा आज त्यांना निरोप द्यायचा आहे. आणि आज आम्ही सगळे कार्यकर्ते तसे उदास आहेत, पण त्यांची हसत खेळतच आम्हाला मिरवणूक काढावं लागते आणि आम्ही आता मिरवणुकीला निघालेलो आहे.
भाऊ, तुम्ही कोथरूडमध्ये भाऊ या नावाने म्हणजे परिचित आहात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही स्वतः एक पैलवान राहिलेला आहात.
हो,
आणि आत्ताची जर पिढी आपण बघितली तर डिप्रेशनमुळे म्हणा किंवा इतर कारणामुळे व्यसनाधीन झालेली आहे आणि आम्हाला माहिती आहे की बाबा तुम्ही व्यसन करत कुठलं करत नाहीये, तर तुम्ही सर्वसामान्य जे आता तरुण पिढीला काय संदेश द्याल या गणेश चतुर्थी गणेश?
नाही, मी या गणेश मंडळाच्या माझ्या अ, कार्यकर्त्यांना पण कायम सांगत असतो की सकाळी व्यायामासाठी एक तास द्या, तुम्ही तुमच्या शरीरात जपा. आज बरेचसे हायब्रिड खाण्यामुळे बरेचसे आजार येतात, बी पी सारखे, अटॅक सारखे, अशा अजून बरेच काही आजार त्याच्यात निघलेत, कॅन्सर सारखे. तर तुम्ही तुमच्या शरीराची काळजी घ्या. एक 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 तास, चोवीस तासातला एक तास तुम्ही तुमच्या शरीरासाठी द्या. कारण मी सुद्धा आज माझं पन्नास वय असताना सुद्धा रोज तालमीत जातोय, व्यायाम करतोय.
ते दिसतंच भाऊ.
हा, मी माझ्या बरेचसे कार्यकर्त्यांनाही तेच सांगतो. आणि मला पैलवानकीची आणि बॉडी बिल्डिंगची आवड असल्यामुळं मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो की व्यसन कोणतंही करू नका आणि तब्येतीची काळजी घ्या.
माझ्यासोबत होते निलेशजी घायवळ. अ, तब्येत सांभाळा, दिवसातून एक तास व्यायाम करा, हा कानमंत्र त्यांनी आज या माध्यमातून दिलेला आहे. अ, मी अ, सतीश राठोड, कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह TIMES OF Pune आणि फाय के एम. धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.